काय भाव गेला भाऊ?
सात हजार पाचशे सत्तर.
सात हजार पाचशे सत्तर. नमस्कार शेतकरी मंडळी, मी विष्णू फुलारी, vidarbhatlisheti या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती पातूर, आज आपण मार्केट पाहणार आहोत मुंगाची की काय चालू आहे आणि काय भाव जाईल. कृषी उत्पन्न बाजार समिती पातूर, आज भाऊनं या मूंग आणला होता. आपलं नाव काय?
बघून घेऊ.
राहणार
फर्स्ट
काय भाव गेला मग तुमचा मूंग आज?
पंच्याहत्तरशे पंच्याण्णव गेला.
पंच्याहत्तरशे पंच्याण्णव गेला आहे ना.
हो, दोन एकर.
किती पेरला होता? दोन एकर आहे ना. किती लागला होता खर्च द्यायला? काळे लोक
खर्च नाही, फक्त पेरूनच टाकला.
पेरूनच टाकला फक्त आहे ना, खर्च गिर्च काही नाही
निधन निधन केलं, फवारे मारे दिले.
असं का? किती क्विंटल झाला मग तुम्हाला?
सहा साडेसहा सात किलो धरण ते.
सात क्विंटल आहे ना, दोन एकरात.
दोन एकर.
आज जो भाव भेटला बाजारात तुम्हाला बरा भेटला का कसा काय? काय याच्यापेक्षा चांगला भेटायला पाहिजे होता?
ब बरा मला लागेल ते भेटला ते.
बरा भेटला आहे ना. दोन एकराला तुम्हाला सरासरी खर्च किती आला होता मग
का ते मुंगा मुंगाचे पाकिट आणि बस, दुसरं काय दिलं.
अंदाजे समजा मुंगाला? दुसरं काही नाही ना. खत
खत पाणी दिलं एकदा, दुसरं दोन तीन एक दोन फवारा.
बरं, मूग पेरायला पुरते का मग? कोणत्या कंपनीचा होता काही माहीत आहे?
महागुजरात.
महागुजरातचा. महागुजरातचा सात बरं आहे ना.
महागुजरातचा बरा वाटला.
सात हजार सात सात हजार सहाशे साठ रुपये
सहाशे सात हजार सहाशे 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 गेला.
आज पातूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सात हजार सहाशे रुपये आज मुंगाचा भाव मार्केट खुललेली आहे.
दोन सात अजून दहा अजून कट्टे पाहिजे, पाच सात कट्टे पाहिजे आपल्याला.
कृषी उत्पन्न बाजार समिती पातूर आजचा मुंगाचा भाव काय गेलेला आहे? काय भाव गेला भाऊ?
सात हजार पाचशे सत्तर.
सात हजार पाचशे सत्तर. शेतकरी आहे का तुम्ही?
हो, शेतकरी.
जे मार्केट आज मिळाली ते काय आहे तुमचं म्हणणं? बरी आहे का कसे काय?
भाव चांगला भेटला मग.
भाव चांगला मिळाला. तर अजून काही अपेक्षा होती का तुमची?
माल माल चांगला होता, पण भाव थोडा माझ्या विचाराने कमी भेटला.
थोडाफार कमी वाटला आहे ना. किती पेरेल होता तुम्ही मग?
हा मूंग होता दोन एकर.
दोन एकर आहे ना. किती झाला मग तुम्हाला?
दोन एकर आठ पोते.
आठ पोते झाला आहे.
आठ क्विंटल. आठ क्विंटल हा.
आठ क्विंटल झाला. सात हजार पाचशे सत्तर रुपयाने तुम्ही घेतला आहे ना. आपलं नाव काय?
भगवान काळा जाते.
काढ जाते आहे ना.
आले का?
शेतकऱ्याचं नाव विचारून घेऊ. आपलं नाव काय म्हटलं भाऊ?
संदीप हरिचंद्र बनसोड, आगी.
आगीखेड. चला ठीक आहे.
लिख डबल
छिहत्तर सौ पचास, छिहत्तर सौ साठ, छिहत्तर सौ साठ,
साठ.
दे दे उसको,
छिहत्तर सौ साठ एक दो, छिहत्तर सौ साठ, छिहत्तर सौ साठ एक दो, छिहत्तर सौ साठ, छिहत्तर सौ साठ एक दो, छिहत्तर सौ साठ रुपये तीन चिल्ले.
दे दे. हो गया ना आप तेरे भाव. लेना है क्या बोल, पैंसठ में आता तेरे को, चल दे उसको.
हाँ चलो ये हाँ दो कट्टे के लिए
बोल साढ़े तिहत्तर.
तिहत्तर पचास, तिहत्तर पचास, तिहत्तर पचास, तिहत्तर पचास, तिहत्तर पचास, तिहत्तर पचास, पचपन, साठ, पंच्याहत्तर, चौऱ्याहत्तर सौ, चौऱ्याहत्तर सौ पच्चीस, चौऱ्याहत्तर सौ पच्चीस, चौऱ्याहत्तर सौ पच्चीस, चौऱ्याहत्तर सौ पचास, चौऱ्याहत्तर सौ पचास, चौऱ्याहत्तर सौ पचास, एक दो पचपन, चौऱ्याहत्तर सौ पचपन, चौऱ्याहत्तर सौ पचपन, चौऱ्याहत्तर सौ पचपन रुपये तीन रवि भाऊ.
हाँ साठ, चौहत्तर सौ पचास.
चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर सौ पंधरा पच्चीस, चौऱ्याहत्तर पच्चीस तीस पचास, पचास, पचपन, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, अस्सी, अस्सी, चौऱ्याहत्तर सौ अस्सी, चौऱ्याहत्तर सौ अस्सी, पच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, पंच्याण्णव, चौऱ्याहत्तर पंच्याण्णव, चौऱ्याहत्तर पंच्याण्णव, पंच्याहत्तर सौ, पंच्याहत्तर सौ, पंच्याहत्तर सौ, साडेआठ पाकिट, पंच्याहत्तर सौ रुपये, पंच्याहत्तर सौ एक दो, पंच्याहत्तर सौ, पंच्याहत्तर सौ, पंच्याहत्तर सौ पाच, पंच्याहत्तर सौ दस, पंधरा, वीस, पच्चीस, तीस, पैंतीस, पंच्याहत्तर, पैंतीस, चाळीस, पंच्याहत्तर, चाळीस.
पच्चीस, पचास, पचहत्तर, हाँ तुम ले ना, दे उनको दे. किसके रे? नव्वद. कितने पैकेट है रे? किसके? पाँच, पंद्रह, पच्चीस, पैंतीस, दे उसको. चालीस वाले को दे दे.